Muktai, go organic, save nature.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. MUKTAI ORGANIC FERTILIZERSच्या या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. या चॅनलच्या माध्यमातून आपण नेहमीच वेगवेगळ्या विषयांवर बोलत असतो. आज असाच एक विषय मी आपल्यासमोर घेऊन येतोय. आपल्याला बऱ्यापैकी हा प्रश्न, मी आता खरं तर विषयाचं नाव लगेच तुम्हाला मी सांगणार नाहीये, याचं कारण की आपणा सर्वांना खूप सारे प्रश्न पडलेले असतात किंवा खूप सारे अनुभव आपणा सर्वांचे ऑलरेडी आहेत. ते काय की मी एखादं पीक लावलं आणि त्याचा बाजार पडला, किंवा माझं पीक मार्केटला जायलापर्यंत खूप मार्केट चांगलं आहे आणि त्यावेळेस ते मार्केट क्रॅश झालं किंवा मार्केट पडलं किंवा त्या पिकाला तो bajarbhav सापडत नाही. आता ह्या सगळ्या गोष्टी आपण म्हणजे खूप सगळ्यांचे हेच अनुभव आहेत की बाबा सगळ्यांना मी सगळं केलं, आज आठ आठ दहा दहा वर्ष झाले किंवा पिढ्या पिढ्या मी करतोय, पण मला त्यातनं उत्पन्न तेवढं निघतच नाही. एक वर्ष उत्पन्न निघलं, एक वर्ष पैसे झाले, राहिले पाच सहा वर्ष म्हणा किंवा आठ दहा वर्ष तुम्हाला परत तेच खड्डे बुजवायसाठी ते पूर्णपणे जे काही आपण कमवलंय ते आपल्याला त्यात घालावं लागतंय. तर मित्रांनो हे कशामुळे होतंय आणि याला पर्याय काय त्या विषयावर आज आपण इथं बोलणार आहोत. खरं तर आज मी जे बोलणार आहे ते खरं वेगळं नाही. आपल्यापैकी खूप सारे शेतकरी हे करतायत आणि खूप सारे त्याच्यातून ते पैसेही खूप चांगले कमवत आहेत. यासाठी आपल्याला करायचं काय, मानून चला की आपल्याकडे एक एकर क्षेत्र आहे किंवा दोन एकर क्षेत्र आहे. त्या दोन एकर क्षेत्रावर जनरली आपण काय करतोय सगळेजण की मी वांगं लावलं किंवा मी मिरची लावलं, कुठलं एक पीक तुम्ही एक उदाहरण म्हणून घ्या, ती पिकं आपण दोन एकरावर दोनच्या दोन एकर मिरची करतो. याच्यामुळे काय होतंय की आपण दोन एकर मिरची करतोय, आपण मार्केटमध्ये येणाऱ्या पुढच्या तीन महिन्याची जी अपडेट आहे ती आपण घेतच नाही की बाबा आता मा मिरचीची पोझिशन आहे ती काय आहे, किंवा एखादी पीक तुम्ही लावताय त्याचा आजचा बाजारभावावर तुम्ही पुढच्या तीन वर्षाचं तीन महिन्याचं ठरवू नाही शकत का, तर त्याच्यामध्ये एकतर तरकारी हे पीक जे आहे हे तुम्ही तीन तीन महिन्याचे किंवा एक महिन्याची पिकं आहेत, तर ही पिकं ज्यावेळेस येतात त्यावेळेस तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या जे काही परिसर आहे, जिल्हा आहे किंवा आजूबाजूच्या ज्या मार्केट प्लेसेस आहेत किंवा मार्केट ठिकाण आहेत, इथं तुम्हाला एकदा त्याची चौकशी करावी लागेल की आजची पोझिशन काय आहे, मालाची आवक किती येते आणि आपण त्याच्यानुसार मला पीक कोणतं लावायचं आहे. आणि समजा मिरचीला आज भाव शंभर रुपये आहे, पण तीन महिन्यानंतर तो भाव परत वीस पंचवीस रुपये पावशेरपर्यंत येईल किंवा चाळीस रुपये किलोपर्यंत जाईल. या गोष्टी आपल्याला माहिती आहेत. कदाचित आवक थोडीशी कमी होईल आणि आपल्याला मिरचीला खूप चांगला रेट सापडतील. तर मग याला तुम्ही म्हणाल मग आता हे सगळं आहेच नाही, परिस्थिती तुम्ही बी अनुभवतायच, मग याला बेस्ट असा पर्याय काय, तर आपल्याला काय करायचंय की जर दोन एकर क्षेत्र असेल किंवा एक एकर क्षेत्र असेल तर एकच पीक न घेता तुम्ही त्याला वेगवेगळी पिकं त्याच्यामध्ये सामावून घ्या. दहा दहा गुंठ्याचे वेगवेगळे प्लॉट करा. म्हणजे दहा गुंठे मिरची केली, दहा गुंठे वांगं करा, दहा गुंठे मेथी करा किंवा दहा गुंठे तुम्ही परत कोथिंबीर करा किंवा काकडी लावा. म्हणजे हा मल्टी क्रॉपिंगचा जो पॅटर्न आहे का नाही, याच्यामुळे काय झालं, जर तुम्हाला मिरचीला bajarbhav नाही सापडला तर तुम्हाला काकडीला सापडतोय, काकडीला नाही सापडला तर तुम्हाला कोथिंबीरला सापडतोय, त्याचबरोबर तुम्हाला मेथीला सापडतोय. म्हणजे असं वेगवेगळे एक पीक तुमचं असं म्हणून चला की तुमचा फक्त खर्च काढेल किंवा तो लॉसमध्ये चालेल, पण बाकीचे चार पिकं जे आहेत ते तुम्हाला फायद्यात आणतील. आणि याच्यामुळं काय होईल की जर तुम्ही आज एकच पीक तुमच्याकडे आहे तर तुम्हाला मार्केटमध्ये जावं लागतंय, तुम्हाला कॅरेट घेऊन ते मार्केटमध्ये विकण्यासाठी जावं लागतंय, तिथेही आवक जास्त झाली तर तो माल पडून राहतोय किंवा जे अपेक्षित उत्पन्न आहे ते मिळत नाहीये. मग याच्या विपरीत जर तुमच्याकडं आज दोन एकर क्षेत्र आहे पण माझ्याकडं भाजीपाला किंवा जी पिकं आहेत ही वेगवेगळी चार ते आठ प्रकारची माझ्याकडे पिकं आहेत. या पिकांच्यामुळे काय होईल की माझ्याकडे एकाच जाग्यावर मला आठ वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या मी आज रोज मार्केटला पाठवू शकतो. त्यावेळेस तुम्हाला मार्केटमध्ये जायची गरज नाही. मार्केटचे जे व्यापारी आहेत किंवा जे विक्रेते आहेत ते तुमच्या शेतावर येतील आणि तुमचा माल घेऊन जातील आणि तुम्ही म्हणाल त्या रेटने ते घेऊन जातील. आता मला सांगा, मी जे सांगितलं ते तुम्ही बऱ्याच शेतकरी करतायत आणि त्यांना चांगला फायदाही होतोय. मग हे सगळं आपण आपल्या शेतात का नाही करत आहे? एकदा हे शंभर टक्के करून पहा आणि तुमच्या ज्या कमेंट्स आहेत, तुमचे अनुभव आम्हाला तुम्ही सांगा की सर याच्यातून आपल्याला काय फायदे मिळाले. आणि अशा प्रकारे जर आपण जर शेतीकडे थोडासा एक दृष्टिकोन बदलला तर आपल्या उत्पन्नातही आपल्याला खूप चांगल्या प्रकारे वाढ होताना दिसेल आणि आपल्याला बाजारभावापेक्षा खूप चांगले रेट किंवा इन टर्म्स ऑफ ज्या पैशामध्ये रूपांतर करूयात तर खूप चांगल्या प्रकारे आपल्याला आर्थिक परिस्थिती आपली मजबूत करता येईल. याच सारखे व्हिडिओ किंवा वेगवेगळे विषय आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. याच्या माध्यमातून जे काय वेगवेगळे विषय आहेत जे शेतकऱ्यांच्या फायद्याचे आहेत ते शेतकऱ्यांच्यापर्यंत आपल्याला पोहोचवता येतील. त्याचबरोबर ज्या विषयामध्ये तुम्हाला असं वाटतंय की आम्ही व्हिडिओ बनवले पाहिजेत त्याच्या संदर्भातही तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये येऊन पिकांची नावं लिहा, त्याच्यावर आम्ही स्टडी करून तो तुमच्यापर्यंत आणायचा प्रयत्न करून आणि आमच्या या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न कसं निघेल यावर आमचा नेहमी जोर राहील. धन्यवाद.